मंदिर समितीकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटी रुपयांची मदत. राज्यातील विविध भागांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागत आहे. या परिस्थितीत मदतीचा हात पुढे करण्याचे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व देवस्थानांना केले होते. या आवाहनास प्रतिसाद देत तसेच सामाजिक उत्तरदायित्व व मानवतावादी भूमिकेतून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मुख्यमंत्री सहायता निधीस 1 कोटी रुपयांची मदत व त्याचबरोबर पूरग्रस्त नागरिकांना श्रींच्या प्रसाद रूपाने महावस्त्रे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. मंदिर समिती प्रत्येक वेळी पूरग्रस्त नागरिकांना फूड पॅकेज वाटप करीत असते. यावेळी जिल्हा प्रशासनास देखील आवश्यक ती मदत करण्यात येत असून पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत आहे. मंदिर समितीकडून यापूर्वीही राज्यातील आलेल्या आपत्तीच्या काळात मदत केली गेली आहे. विशेष म्हणजे सन 2013, 2015, 2018 व 2020 या काळातही मंदिर समितीमार्फत मुख्यमंत्री सहायता निधीस प्रत्येकी 1 कोटी रुपयांची मदत करण्यात आली होती. मंदिर समितीची सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता एक बैठक पार पडली. या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी मुख्यमंत्री सहायता निधीस 1 कोटीची मदत तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा प्रसाद म्हणून महावस्त्रे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे.